नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. हळवं मन असलं की कुठलाही समोर असा हृदयद्रावक प्रसंग समोर दिसला की तो माणूस त्याचं देहभान विसरून जातं, त्याला कसं तरी व्हायला लागतं. काही काही जण तर बेशुद्ध होऊन पडतात. तर अशा हळव्या मनाच्या माणसांचं राजकारणाच्या कार्यक्षेत्रात तसं काही काम नसतं. कारण गेल्या दोन दशकात राजकारणाचा आखाडा म्हणजे अगदी असा धोबीघाट झाला आहे की कोणाचंही कितीही घाण कपडे इथं आणून एकमेकांच्या नावानं आपापल्या घाटावर धुण्याचं काम राजकारणी मंडळी करत असतात. परवा धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत जी तुळजापूर ड्रग्ज प्रकरणानंतर एकमेकांवर आरोपांची राळ उडवण्याचा जो प्रकार सुरू आहे त्यावर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी जी एक आपली फेसबुक पोस्ट लिहून लोकांना आव्हान केलं आहे त्यावरून थोडा त्यांचा मनाचा कोपरा हळवा झाला हे दिसून आलं होतं. मात्र राजकारणात प्रवेश घेण्यापूर्वीच आपलं कोणाबरोबर लढाई आहे, आपल्यासमोर लढणारे किती निर्ढावलेली लोकं आहेत याची सर्व जाणीव ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना पण सुरुवातीला होती. त्यामुळं त्यांनी आपलं मन घट्ट खंबीर बनवण्याचा निर्णय घेतला आणि ते रणांगणात उतरले होते. मग असं का घडलं की एवढी गेली 2006 पासून ओमप्रकाश राजे निंबाळकर राजकीय फडावर कुस्त्या खेळतायत, आवाज उठवतायत, आरोपांची धुळपेक करतायत. मग त्यांना तुळजापूर ड्रगच्या बाबतीत त्यांच्यावर कुणीतरी काही म्हणलं आणि त्याचं त्यांच्या मनाला एवढं का लागावं, हा प्रश्न सर्वसामान्यासह मलाही जास्त सतावून सोडत आहे. कारण असो तो कोण असेल, लंजर पंजर जण पवनराजेंच्या ह्याच्यावर ते दूध विक्रीचा व्यवसाय करत होते, इथपर्यंतची खालच्या पातळीपर्यंत जाऊन तो बोलला असेल तो तर काय करणार. तो ज्या राजकीय ह्याच्यात राहतो त्याची ती लायकीच ते असेल तर तो ते बोलणारच होता, हेही तेवढंच खरं. मग अशा बोलणाऱ्याच्या ह्याच्याकडं आपण लक्ष काय द्यायचं? <clears throat> कुत्ते भोंकते हैं हजार, हाथी चलता है अपनी चाल, अशा पद्धतीनं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी कार्य करत राहावं अशी सुरुवातीपासून त्यांच्या पाठीशी जे जे उभे राहिले त्या सर्वांची इच्छा असते, आहे आणि राहणार पण आहे. तर ती इच्छा ओमप्रकाश राजे यांनी पण त्यांच्या इच्छेला कुठं तडा जाऊ नये असंच काम करत राहत आपलं राजकीय वाटचाल पुढं करत राहावी ही सर्वांची मनापासून मनोभावना आहे. आणि आजपर्यंत तरी ओमराजे निंबाळकर यांनी ज्यांच्या मनात त्यांच्याबद्दलची ही भावना आहे त्यांच्या मनाला ठेच पोचवण्याचं काम त्यांच्याकडून झालेलं नाही, पुढंही होणार नाही. एखादा प्रसंग घडत असतो, थोडं मनाला लागतं, पण ते बाजूला कोपऱ्यात जाऊन आपल्या डोळ्याच्या कडा पुसायच्या असतात आणि परत पुढे रुबाबात येऊन अय कोण आहे रे असं करून आवाज देऊन पुढच्याला <clears throat> तेवढ्याच त्यानं जसा आवाज दिला ते दुप्पटपटीनं आवाज देऊन त्याला थंड करण्याचं काम आपण करायचं असतं. ही तर राजकारणातली खऱ्या अर्थानं मुख्य सूत्र असतं. आणि असं ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस तुम्ही राजकारणात यशस्वी होत असता आणि कायम यशस्वी राहतही असता. यासाठी मग कुठं कुठल्या शाळेत किंवा कुठे कुणाच्या वर्गात जाऊन शिकावं लागत नाही, तर हे शिक्षण तुम्हाला आपल्या अवतीभोवतीचं वातावरण, परिसर देत असतो. आणि आपल्या अवतीभोवतीचं वातावरणानं आपल्याला काय शिक्षण दिलं आहे, आपल्याला कसं राहायचं शिकवलं आहे, हे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं एक का परवाचा प्रसंग घडला तो सोडून द्या, उलट त्यातून ते तावून सुलाखून निघून पुढं आणखी दोन हात करायला तयार असलेले, उभे असलेले आपल्याला दिसतील हे मात्र नक्की. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाने फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेतलेल्या उच्च माध्यमिक म्हणजे 12वीच्या परीक्षेचा निकाल उद्या 5 मे रोजी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बोर्ड जाहीर करणार आहे. उद्या जी महामंडळाची वेबसाईट आहे त्यावरून विद्यार्थ्यांना आपली गुणपत्रिका डाउनलोड करून घेता पण येणार आहे. आणि मंगळवार दिनांक 6 मेपासून आपापल्या शिक्षण जिथं ते शिक्षण घेत आहेत त्या शाळेतून, उच्च माध्यमिक विद्यालयातून त्यांना ते आपली गुणपत्रिका तिथून मिळणार आहे. उद्या जे विद्यार्थी यशस्वी होतील त्यांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे त्यांचं अभिनंदन, त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि ज्यांना यशाचं पायरी गाठता येणार नाही त्यांनीही नाराज न होता परत पुढच्या वेळेस चांगली तयारी करून मैदान मारण्याचं भूमिका ठेवून अभ्यास करावा हीच विनंती. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.